पप्पा, दीदीसाठी पार्सल आले, त्याची बॉक्सिंग करू इथं.
काय आणलंय स्वराज ते?
ही.
हां.
दीदीला खेळणे आणलेत.
कोणत्या दिदीला?
आनंद दीदीला.
आनंद दिदीला खेळणी आणल्या तू? पैसे कोण दिले, मम्मीनं?
हम्म.
बर, आनंदी दिदी कोण आहे तुझी?
ती माझी बहीण.
खालून फाड, खालून. हे उघड, उघड.
त्याच्यामध्ये.
वाव, काय मध्ये?
मध्ये खेळ भांडे.
खेळ भांडे. खाली बस. अर्चना, त्याला कापून दे ग. कात्रीनं कापा ते. आता आपण दिदीच्या खेळभांड्याचे अनबॉक्सिंग करूया आणि दिदीला गिफ्ट देऊया पुन्हा.
दीदीला छोटे छोटे गिलास बी येतात.
वाव.
हे काय आहे?
खूप आहेत खेळभांडे. वा वा.
वाटी. अरे, ह्याच्यामध्ये काय?
अरे वा, काय काय आहे बघा बरं, किती वस्तू आहेत.
ओ, हे आहे ह्याच्यामध्ये.
ते काय?
मिक्सर.
हे छोटंसं मिक्सर दिदीसाठी. बघा, आता आमच्या श्रेयसने त्याच्या मावस बहिणीसाठी खेळण्यासाठी असे खेळ भांडे आणलेले आहेत. किचनमध्ये जे असतात तसे खोटे खोटे खेळ भांडे.
बघा, मध्ये येईल का हे?
वा, भरपूर काही खेळ भांडे आलेले आहेत.
हे काय? मिक्सर काय? ओ, इथं असं आहे.
काय काय आले स्वराज?
खेळ खेळणे, छोटा मिक्सर आणि मोठा. ह्याचं बटन तर इथं आहे. स्टिकर दिले इथं.
बघा, मम्मी पटपट पटपट तुला सगळे खेळ भांडे काढून ठेवालेत. हे बघा मित्रांनो, हा एक छोटा मिक्सर आलेला आहे. छान.
छोटा मिक्सर आहे दोन.
दुसरं काय आलंय स्वराज, दाखव बरं. हा बघा, हा गॅस.
गॅस.
छोटा गॅसची टाकी.
हे पडायले नुसतं.
त्यानंतर काय आलंय? हे बघा, पोळपाट आहे, पोळीपाट आहे. त्याच्यासोबत हे बेलणं पण आहे, म्हणजे लाटणं पण आहे.
असं काय की चपाती बनवायचं आहे.
हां, चपाती बनवण्यासाठी छोटीशी ही खेळ भांड्याचं सामान आहे.
हो का? आणि मिक्सर.
ह्याच्यामध्ये असं आहे.
आणि काय आहे हे बघा.
चपाती.
चपाती ठेवण्यासाठी डबा आणि त्याच्यावर हे झाकण असं. आनंदी तर फार खुश होईल.
आंघोळीला.